नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चाहते ज्या वेळेची वाट पाहत होते ती वेळ आली आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात चॅम्पियन ट्रॉफीचे फायनल खेळवले जाणार आहे. दुबईतील मैदानावर हा सामना रविवारी रंगणार आहे. दोन्ही संघांनी अफलातून कामगिरी केली आहे. तर टीम इंडियाला ट्रॉफी जिंकण्यासाठी नेमकं काय करावं लागेल, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, पहिले काम फॉर्ममध्ये असलेल्या रचिन रवींद्रला लवकरात लवकर आऊट करावं लागेल. दुसरीकडे केन विल्यमसन, डॅरियल मिचेल आणि मॅट हेनरी हे भारताविरुद्ध नेहमीच चांगली कामगिरी करतात. त्यामुळे या खेळाडूंना गंडवण्याचा उपाय करावा लागेल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित आणि शुभमन गिल या जोडीला संयम राखून टीम इंडियाला चांगली सुरुवात करून द्यावी लागेल. त्यानंतर शेवटची गोष्ट म्हणजे भारतीय गोलंदाजांनी आपली चालू असलेल्या लयीतच गोलंदाजी करावी लागेल, जेणेकरून किवी फलंदाज आपल्या जाळ्यात अडकतील. मित्रांनो, भारतीय संघ रोहित शर्माच्या नेतृत्वात दुसऱ्यांदा चॅम्पियन ट्रॉफीचा बादशहा बनेल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.